नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. चला तर आज आपण म्हणजे खूप पोळ्या उरल्या आहेत, मग खूप टेन्शन आलं, आता या पोळ्यांचं काय करायचं. तर त्यासाठी मी तुम्हाला खास अशी रेसिपी म्हणजे तिखट भुगा बनवून दाखवणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा. चला सुरुवात करते. पोळ्या उरल्या होत्या रात्रीच्या, तर त्यांचा आपण भुगा करणार आहोत. आणि हा तिखट भुगा असतो, खूप छान लागतो चवीला. पोळ्यांमध्ये मीठ असतं, त्यामुळे आपण त्यात थोड्या प्रमाणात मीठ टाकणार आहोत, जास्त नाही. पोळ्या अशा मोडून घ्यायच्या, म्हणजे मिक्सरला बारीक होऊन जातात पटकन आणि झटपट आपला भुगा तयार होऊन जातो. तेवढ्याकरता आपण अशा मोडून घ्यायच्या, तुकडे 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 करून ठेवायचे. या पोळ्या जवळजवळ 7 ते 8 पोळ्या आहेत उरलेल्या, त्यांचा मी भुगा करणार आहे. इथे पोळ्या मोडून झालेल्या आहेत आपल्या. आता इथे आपण 2 लसणांच्या कांड्या घ्यायच्या आहे अख्ख्या, आणि जिरं, चवीपुरतं मीठ, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पण इथे आता हिरव्या मिरच्या, लसूण आणि पोळ्यांचे तुकडे केलेले आहेत ना, ते आपण मिक्सरमध्ये काढून बारीक करून घेणार आहोत, म्हणजे पटकन बारीक होईल. मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे भुगा हा. हे बघा, असं करून घेतला आहे, दळून घेतलेला आहे मी. अशा प्रकारे दळून घ्यायचं आहे आणि त्याला आता आपण पाणी घालून व्यवस्थित भिजवून घेऊया. थोडं थोडंच पाणी घालायचं, अगदी लागता लागता, म्हणजे जास्त पाण्याचं प्रमाण पण होणार नाही. असं व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. भिजून झालेला आहे आता इथे आपला. आपण इथे आता 2 कांदे घेतले ते कापून घेऊया. इथे मी कढई तापायला ठेवली आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया. 3 चमचे मी तेल टाकून घेतलं आहे आणि तेल तापलं की त्यात आपण जिऱ्याची फोडणी देऊन घेऊ. तेल तापलं आहे आपलं, आता यात जिरं टाकते मी. जिरं तडतडलं छानपैकी की त्यात कांदा टाकून घेऊया. बारीक चिरलेला कांदा आहे. कांदा चांगला परतेपर्यंत, लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे छान असा. कांदा चांगला परतला आहे आपला. आता यात भुगा भिजवलेला होता ना, तो टाकून घ्यायचा आहे आणि चांगला हलवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. म्हणजे इथे व्यवस्थित असा परतला आहे आपला. आता आपण हा सर्व करायला घेणार आहोत. यात मी मीठ अजिबात घातलेलं नाही आहे, कारण की मी चपात्यांना मीठ वापरते त्यामुळे. आणि तुम्हाला मीठ टाकायचं तर तुम्ही अगदी चवीपुरतं मीठ टाकू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कमेंट करा आणि बनवून बघा हा तिखट भुगा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला ते. धन्यवाद.